चला मग फ्रेंड्स, आज खूप दिवसांनी तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे recipe चा vlog. सो ही recipe सगळ्यांनाच आवडते आणि ती recipe आहे Ragda Pattice. सो चला बघूया कसं मी बनवते. रगडा पॅटीजसाठी पहिले मी हे वाटाणे रात्रभर 8 ते 10 तास भिजून घेतले होते आणि मग ह्याच्यात कुकरमध्ये 2 शिट्ट्या काढून घेतल्या. खूप शिट्ट्या काढू नका, नाही तर एकदम गिचका होईल. सो 2 शिट्ट्या is enough. आणि आपल्याला साहित्यामध्ये लागणार आहे, मी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, टोमॅटो आहे, त्यानंतर तेल घेतलं आहे, ऑफकोर्स <laughs> तेल तर महत्त्वाचं असतंच. आणि आपले बेसिक मसाले एकदम, हळद घेतलं आहे, तिखट आहे, धणे जिरे पूड आहे, मोहरी आहे. आणि मी ऑफकोर्स नेहमी सगळ्यांना माहिती आहे मी कुठला मसाला यूज करते, किचन किंग माझा पर्सनल फेवरेट. सो तुम्ही कुठलाही तुमच्या ठेवणीतला मसाला यूज करू शकता. आणि मोस्ट इम्पॉर्टंट मीठ. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 4 ते 5 बटाटे, हे मी बॉईल करून घेतले कुकरमध्ये आणि बाइंडिंगसाठी ब्रेड घेतली आहे. सो आता पहिली स्टेप म्हणजे तेल गरम होऊ देऊया आणि त्याच्यामध्ये मी मोहरी ॲड केली आहे. आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूया बारीक चिरलेला कांदा, तो आता आपण परतवून घेऊया. कांद्याला असं गोल्डन ब्राऊन कलर आला की त्याच्यामध्ये आता आपण टमाटो घालूया आणि ते पण थोडेसे मऊ होईस्तर त्याला कुक करून घेऊया. टमॅटो छान शिजल्यानंतर आपण आपले मसाले घालूया. मसाले घालताना फ्लेम लो ठेवा, नाहीतर तिखट आणि हळद जाण्याची शक्यता असते. सो मी घातलं आहे तिखट, हळद, धणे जिरे पूड आणि किचन किंग मसाला घातला आहे. मसाले आपले सगळे मिक्स झाल्यावर आपण आता घालूया वाटाणे जे आपण कुकरमध्ये बॉईल करून घेतले होते आणि ते मिक्स करूया आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. जितकं तुम्हाला रगडा थिक पाहिजे किंवा पातळ पाहिजे, कसं पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. आता आपण घालूया मीठ आणि आता रगडा आपला छान शिजायला ठेवूया. वाव, कलर बघा, मस्तपैकी आपला रगडा रेडी आहे. आता जाऊया पुढच्या स्टेपकडे. सो आता मी या 3 चटण्या घेतल्या. एक चटणी आहे हिरवी चटणी, ज्याच्यात आहे कोथिंबीर, मिंट आणि मिरची. त्यानंतर दुसऱ्या ह्याच्यात आहे चिंचेची चटणी आहे आणि बारीक शेव. सो आता जे बॉईल बटाटे आपण आहे ते एका मिक्सिंग बॉलमध्ये काढून घेऊ आणि त्याला मॅश करून घेऊया.
बटाटे छान मॅश झाल्यावर आता त्याला बाइंडिंग येण्यासाठी मी ब्रेड क्रम्स ॲड करते आहे. त्यामध्ये आपण आता बेसिक मी मसाले घातले आहे, म्हणजे हळद घातले, तिखट, मीठ आणि मी फक्त धणेपूड घातली आहे. जास्त मसाले टिक्कीमध्ये टाकायची गरज नसते. सो आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि बघा आलू टिक्की बनवण्यासाठी आपलं रेडी आहे हे मिक्सचर. सो आपण आता छान ह्याच्या छोट्या छोट्या किंवा आपल्याला छोट्या पाहिजे कशा पाहिजे अशा ह्याच्या टिक्कीज बनवून घेऊया. सो बघा आपल्या टिक्कीज रेडी आहे आणि मी काय केलं आहे, एक पॅन घेतला आहे. तो पॅन मी थोडासा गरम व्हायला ठेवला आहे आणि गरम झाल्यावर मी त्याच्यावर थोडंसं तेल घालणार आहे आणि ते तेल आपण पूर्ण पॅनवर स्प्रेड करून घेऊया. आणि या पॅनवर आपण आता आपल्या टिक्कीज टाकूया आणि त्याला गोल्डन ब्राऊन होऊ देऊया. मला थोड्या क्रंची टिक्की आवडतात, सो मी त्या जास्तच गोल्डन ब्राऊन करते. वाव, मस्त क्रंची टिक्कीज रेडी आहे. सो आता प्लेटिंग करूया. एका प्लेटमध्ये आपण आपल्या टिक्की घेऊया आणि त्याला थोडंसं ब्रेक करूया. त्याच्यावर भरपूर असा मस्त रगडा घालूया आणि त्याच्यावर आपण आपल्या सगळ्या चटण्या ॲड करायच्या आहे. हिरवी चटणी, चिंचेची चटणी, नंतर त्याच्यावर आपण बारीक शेव घालूया आणि कांदा घालूया. ही आहे आपलं यामी Ragda Pattice. ही माझी रगडा पॅटीसची recipe फॉलो करून घरी बनवून बघा, खूप टेस्टी होतात. तुमच्या सगळ्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आणि काय करायचं आहे तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्याच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.